हाय मित्रांनो, तुमचे केस गळतात का? मग त्याच्यावर तुम्हाला मी दाखवते एक रामबाण उपाय. मग त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता मी तुम्हाला दाखवते. हे आहे जास्वंदीची फुलं. मी फुलं काढते मी आता. आता मी काढते कढीपत्ता. आता एक पाती मी घेते कोरफडची. आता हा जो कोरफड कापल्याबरोबर जो साईडला जो पिवळा रस निघतो तो रस असा अर्धा तास ठेवायचा. हे बघा थेंब थेंब पडतोय. ते रस असा अर्धा तास ठेवून द्यायचा, म्हणजे सगळा पिवळा रस आहे ना पडून जातो. तो पिवळा रस कधीच घ्यायचा नाही. मी आता इथे ठेवते. हे बघा, हे कोरफड आहे ना, मी याचा गर काढून घेतलाय कोरफडचं. मोठी पात कापली होती मी, पण मला तेवढं नको आहे, मी थोडंसंच घेतलंय. आणि ही मेथी घेतली आहे आणि ही जास्वंदीची फुलं घेतली आहेत आणि हा कढीपत्ता घेतला आहे आणि हे खोबरेल तेल घेतलं आहे मी. आता हे खोबरेल तेल या टोपामध्ये टाकून हे सर्व मिश्रण एकत्र करून मी गरम करून घेणार, चांगलं मस्त कडवून घेणार. तेल चांगलं गरम करून घेतलंय मी, कारण का गरम तेलामध्ये जर ते टाकलं तर ते पावसात भिजलेलं आहे ना, तडतडणार. तेल चांगलं गरम करून घेतलंय, गॅस बंद केलाय मी. हे बघा, आता सर्व टाकल्याच्या नंतर मग बारीक गॅस करून सर्व चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, मस्त चांगलं उकळवायचं त्याला तेलामध्ये. मी सर्व साहित्य टाकलंय तेलामध्ये. मेथी जरा जास्त टाकलात ना तरी काय हरकत नाही. हे बघा, जास्वंदीची फुलं पण जास्त टाकलात तरी काय हरकत नाही. माझ्याकडे कमी होती जास्वंदीची फुलं, म्हणूनसाठी मी तेल पण थोडंच घेतलं. जर जास्वंदीची फुलं जास्त असती ना तर मी तेल पण जरा जास्त घेतलं असतं. आता ही फुलं आहेत ना पूर्ण काळी झाली पाहिजेत. हे बघा, पूर्ण काळी झाली पाहिजे. गॅस मंद ठेवायचा एकदम, म्हणजे जास्त करपणार नाहीत ती. चांगलं मस्त त्याला उकळ येऊन द्यायची, कडवायचं चांगलं तेल. फूल टाकताना हे बघा टोपाला लागलं जास्वंदीचं फूल. कोरफडचं थोडासा गर टाकल्याने ना जरासं तेल ना जरासं चिकट चिकट झालंय बघा. तेलाचा रंग पण बदललाय बघा.
कोरफडचं बलक आहे ना, जास्त नाही टाकायचं. आणि कधी पण जर तुम्हाला टाकायचं असेल तर कापून त्याला अर्धा एक तास तरी साईडला ठेवा. कोरफडची जी आपण कापतो ना पात, त्याला ते पिवला गर आहे ना, त्याचा जो रस पडतो ते बिलकुल आलं नाही पाहिजे, ते हानिकारक असतं. केस गळतात ना, मग त्याच्यासाठी हा एकदम मस्त उपाय आहे. तुम्ही पण असं एकदा करा घरामध्ये. आणि तेल थंड झालं ना की मग केसांना लावायचं सर्वीकडे. लगेच केस धुवायचे नाही. जर तुम्हाला उद्या केस धुवायचे असेल तर संध्याकाळी तुम्ही तेल लावा किंवा आज लावा तेल, दुसऱ्या दिवशी केस धुवा तरी पण चालेल. ते चांगलं मुरलं पाहिजे आपल्या डोक्यामध्ये. आणि हे तेल जास्त करून ठेवायचं नाही, कारण का त्याच्यामध्ये आपण ते कोरफडचं बलक टाकतो ना गर, मग त्याच्याने मग तेल खराब होतो, केंशी येते अशी बुरशीसारखं. म्हणून तुम्हाला 2 दिवसाला पुरेल ना एवढंच तेलाचं बनवायचं. माझ्याकडे बघितलं ना कोरफड किती आहे ते. कढीपत्ता पण माझ्या झाडावरचाच घेतला आहे, जास्वंदी पण माझ्याकडे आहे, कोरफड पण माझ्याकडे आहे, मेथी फक्त विकत आणली. पॅराशूटचं आपण तर लावतोच केसांना, म्हणजे ते प्रत्येकांच्या घरात असतंच असतं. हे बघा फुलं चांगली काळी काळी झाली एकदम, तेलाचा रंग पण बदलला आहे. कोण कोण याच्यात कांदा पण टाकतो, पण कांदा नाही टाकायचा. गॅस मी बंद केला आहे आणि हे बघा सर्व काळं काळं झालं आहे, म्हणजे चांगलं मस्त तेलामध्ये भाजून निघाले, ते तळून निघाले चांगलं. आता हे थंड झालं ना की मी गाळून घेते एका गाळणीच्या साहाय्याने. तेल चांगलं मी गाळून घेतलंय हे बघा. आणि गाळणीमध्ये सर्व ते ठेवलंय पाला वगैरे, म्हणजे त्याच्यात जर तेल असेल तर खाली पडेल ना थेंब थेंब. हे बघा तेलाचा रंग छान बदललाय की नाही, खोबरेल तेल एकदम पांढरं असतं. बघा कोण कोण लोक किती बाटल्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आणतात, पण त्याचा काही उपयोग नाही. हे तुम्ही एक महिनाभर तरी असं करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. केस गळायचे थांबतील आणि पांढरे केस होणार नाही. पांढरे केसाचे काळे केस तर नाही होऊ शकत, पण तुमचे केस जे काळे आहेत ते पांढरे होणार नाही, एवढं मात्र गॅरंटी देते मी. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ होतील तेवढे शेअर करा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.